नमस्कार मित्रांनो, साई प्रॉपर्टीजच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करतोय. नेहमीप्रमाणेच आज पण एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे स्पेशली तुमच्यासाठी. मित्रांनो, आपली आजची प्रॉपर्टी ही वेंगुर्ले या तालुक्यात असलेली प्रॉपर्टी आहे. वेंगुर्ले तालुक्यातील होडावडा या गावात असलेली वर्ग 1ची ॲग्रिकल्चर 40 गुंठे म्हणजेच 1 एकर क्षेत्र असलेली ही आपली आजची प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, तुम्ही जर कोकणात गावाकडे घर किंवा फार्म हाऊस बांधण्यासाठी अगदी कोकणी वातावरणात असलेली जागा शोधत असाल तर आजची आपली ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी अगदी योग्य अशी प्रॉपर्टी असणार आहे. मित्रांनो, वेंगुर्ले तालुक्यातील होडावडा गावात ग्रामपंचायत हद्दीत एकदम वाडी वस्तीमधून जाणाऱ्या ग्रामपंचायत परवाना असलेल्या रोडला अगदी टच स्वरूपात असलेला आजचा आपला हा 40 गुंठे म्हणजेच 1 एकरचा वर्ग 1चा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीचा एंट्रन्स हा रोडला एकदम लागूनच असल्यामुळे तुम्ही या प्रॉपर्टीमध्ये गाडीने अगदी व्यवस्थितपणे एंट्री करू शकता. एवढा सोयीस्कर असलेला रस्त्याचा पर्याय तुमच्यासाठी उपलब्ध होणार आहे. या 1 एकरच्या प्लॉटविषयी बोलायचं तर मित्रांनो, हा पूर्णपणे मातीचा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची खडकाळ किंवा कातळ स्वरूपाची जमीन आढळून येणार नाही. तसेच मित्रांनो, हा प्लॉट अगदी स्क्वेअर पूर्णपणे चौकोनी आकार असलेला प्लॉट आहे. सद्यस्थितीत पाहायला गेलो तर या प्लॉटला वनस्पतींपासून बनवलेले कंपाऊंड पाहावयास मिळणार आहे. हा 1 एकरचा प्लॉट हा पूर्णपणे मातीचा प्लॉट असल्यामुळे तुम्ही बागबागायती किंवा फळझाडांच्या लागवडीच्या दृष्टीने अतिशय योग्य असा प्लॉट समजू शकता. मित्रांनो, प्लॉटमध्ये तुर्तास तरी पाण्याची सोय उपलब्ध केलेली नाही, परंतु या प्रॉपर्टीच्या बाजूनेच ओहोळ वाहत असल्यामुळे प्लॉटमधील जमिनीमध्ये पाण्याची पातळी चांगली आहे. त्यामुळे जर प्लॉटमध्ये विहीर किंवा बोरवेल पाडल्यास अगदी भरपूर प्रमाणात पाण्याची सोय उपलब्ध होणारी आहे. प्लॉटमध्ये लाईटीची सोय उपलब्ध आहे. प्रॉपर्टीच्या बाजूलाच वाडी वस्ती आहे, त्यामुळे आवश्यक असलेले लाईट कनेक्शन तेथून घेऊ शकतो. मित्रांनो, होडावडे या गावात असलेल्या 1 एकरच्या प्रॉपर्टीमध्ये सद्यस्थितीत 10 काजूची मोठी झाडे व 5 हापूस आंब्याची कलमी झाडे लावलेली मिळणार आहे.
व या झाडांपासून प्रॉपर्टीचे मालक हे थोड्याफार प्रमाणात उत्पन्नही घेत आहेत. मित्रांनो, आपली आजची ही प्रॉपर्टी ही भर वाडी वस्तीत असलेली प्रॉपर्टी आहे. तुम्ही बघू शकता, गावातील हिंदू समाजाची या प्रॉपर्टीच्या आजूबाजूला घरे आहेत व मुख्य म्हणजे येथील माणसे ही खूपच कोऑपरेटिव्ह आहेत, वेळप्रसंगी मदत करणारी आहेत. मित्रांनो, प्लॉटच्या डॉक्युमेंटविषयी बोलायचं तर हा पूर्ण 40 गुंठेचा म्हणजेच 1 एकर क्षेत्रफळ असलेला वर्ग 1चा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. त्यामुळे तुम्हाला ही प्रॉपर्टी विकत घ्यायची असल्यास एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे तुमच्याकडे शेतकरी दाखलाच म्हणजेच फार्मर सर्टिफिकेट असणे अत्यंत आवश्यक असणार आहे. तसेच मित्रांनो, ही पूर्ण 1 एकर क्षेत्र असलेली प्रॉपर्टी ही सामायिक स्वरूपाची प्रॉपर्टी आहे. 7/12 वर कुटुंबातील 3 ते 4 सदस्यांची नावे आहेत. पण मित्रांनो, ही सगळी माणसे ही सदरील प्रॉपर्टी सेल करण्यासाठी पूर्णपणे तयार आहेत. ही वर्ग 1ची प्रॉपर्टी आहे. जागेचे कागदपत्रे टोटल क्लिअर आहेत. मित्रांनो, आता आपण या होडावडे गावात असलेल्या 40 गुंठे म्हणजेच 1 एकर प्लॉटपासून जवळ असलेली महत्त्वाची ठिकाणे कोणती आहेत ती बघणार आहोत. मित्रांनो, ही प्रॉपर्टी ही होडावडे गावातील मुख्य बाजारपेठेपासून अवघ्या 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. या प्रॉपर्टीपासून होडावडे बाजार फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. येथून तुम्ही दैनंदिन वापरासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो, होडावडे गावातील ग्रामपंचायत कार्यालय या 40 गुंठे म्हणजे 1 एकरच्या प्रॉपर्टीपासून फक्त आणि फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर मिळणार आहे. तसेच डॉक्टर, मेडिकल स्टोअर्स, गावातील सरकारी आरोग्य केंद्र, बँका इत्यादी सोयीसुविधा या प्रॉपर्टीपासून फक्त आणि फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर मिळणार आहेत. मित्रांनो, या प्रॉपर्टीपासून जवळचे रेल्वे स्टेशन हे सावंतवाडी रेल्वे स्टेशन आहे व ते प्रॉपर्टीपासून फक्त आणि फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे. सावंतवाडी रेल्वे स्टेशन हे येणाऱ्या काळात सावंतवाडी टर्मिनस म्हणून डेव्हलप करण्याचा प्रस्ताव हा मंजूर झालेला आहे. त्यामुळे कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने या प्रॉपर्टीचे महत्त्व हे येणाऱ्या काळात भरपूर प्रमाणात वाढलेले दिसणार आहे. तसेच या प्रॉपर्टीपासून तळवडे गावचा बाजार हा फक्त आणि फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावर मिळणार आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीपासून ऐतिहासिक श्रीदेव क्षेत्रपालेश्वर मंदिर हे फक्त आणि फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मिळणार आहे.
मित्रांनो, या मंदिराच्या सभोवती असलेली वनराई ही नक्कीच पाहण्यासारखी सुंदर आहे. या प्रॉपर्टीपासून मोपा हे गोव्यातील विमानतळ हे फक्त आणि फक्त अर्ध्या तासाच्या अंतरावर मिळणार आहे. अशा पद्धतीने कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने ही प्रॉपर्टी ही खूपच सोयीस्कर ठरणारी आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्ही जर कोकणात फार्म हाऊस किंवा घरासाठी सर्वसमावेशक अशी जागा शोधत असाल तर ही 40 गुंठेची म्हणजेच 1 एकरची प्रॉपर्टी नक्कीच चांगला पर्याय ठरणार आहे. मित्रांनो, आपण आता या 1 एकर ॲग्रिकल्चर प्लॉटच्या किमतीविषयी जाणून घेणार आहोत. तर ही प्रॉपर्टी ज्या एरियात आहे त्या एरियातील प्रॉपर्टींचा आजच्या तारखेला चालू असलेल्या बाजारभावानुसार रेट हा 1 लाख रुपये प्रति गुंठा असा बाजारभाव सर्रासपणे तुम्हाला पाहावयास मिळणार आहे. परंतु मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट ही असणार आहे की या प्रॉपर्टीच्या जागा मालकांनी या प्रॉपर्टीचे व्हॅल्युएशन हे येथील प्रॉपर्टींच्या चालू असलेल्या बाजारभावापेक्षा खूपच रिझनेबल रेटमध्ये केलेले तुम्हाला मिळणार आहे. तर प्रॉपर्टीच्या जागा मालकांनी या प्रॉपर्टीचे व्हॅल्युएशन हे फक्त आणि फक्त 80,000 रुपये प्रति गुंठा एवढे केलेले आहे. आणि या किमतीमध्ये अजून पण एक गोष्ट स्पेशल असणार आहे, ती म्हणजे मित्रांनो, साई प्रॉपर्टीच्या कस्टमरसाठी ही किंमत ही निगोशिएबल असणार आहे. या किमतीमध्ये पण निश्चितपणे कमी केलं जाणार आहे. तर मित्रांनो, या सुंदर व अतिशय माफक दरात तुम्हाला उपलब्ध होणाऱ्या प्रॉपर्टीविषयी अधिक माहिती हवी असल्यास स्क्रीनवर दिसत असलेल्या साई प्रॉपर्टीजच्या कॉन्टॅक्ट नंबरवर लगेच संपर्क करा व या प्रॉपर्टीचे तुमचे मालक होण्याचे स्वप्न पूर्ण करा. या ठिकाणी या प्रॉपर्टीविषयी आवश्यक असलेली सगळी माहिती मी सांगितलेली आहे. तरी पण तुम्ही या प्रॉपर्टीला अजून व्यवस्थित समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत एका नवीन प्रॉपर्टीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.